दिनांक 5 मार्च को अमरावती में संपन्न कुछ कार्यक्रमों का चित्रीकरण संक्षिप्त में प्रस्तुत है।
अमरावती शहरातील EVM हटाव देश बचाव कृती समिती अमरावती जिल्हा च्या वतीनं आम्ही 7 तारखेला जे धरणे आंदोलन मोठ्या प्रमाणात करत आहोत त्याच्या आव्हानाकरता आजची ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली आहे. आणि देशामध्ये जी संभ्रमाची परिस्थिती आहे की EVM नंतर केलेलं वोटिंग हे कशा प्रकारे होतं आणि त्याच्यावर जी शंका आहे नागरिकांची ती व्यक्त करण्याकरता आणि त्याचा जो विरोध आहे तो दर्शवण्याकरता आम्ही इथे आलेलो आहोत. आणि 7 तारखेच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोकसंख्येने यावं ही आमची इच्छा आहे. आणि ज्या देशांनी EVM बनवली त्या देशांनी सध्याच्या परिस्थितीत तिला नाकारून बॅलेटवर आपले इलेक्शन सुरू केलेले आहे.
उसमें हम अपने प्रस्तावित जो सांसदों की प्रत्याशियों की भी हमने घोषणा किया है और नागपुर से हमारे जो राष्ट्रीय महासचिव है इनकी घोषणा हमने किया है और आपके इसी अमरावती से जो आपके बीच में लगातार सक्रिय हैं हमारे राष्ट्रीय उपाध्यक्ष भी है डॉक्टर अनिल नागबोध भवरे जी, तो ये आप सब जाना पहचाना नाम है आपके सामने। मेरा नाम गोपाल ऋषिकर भारती, राष्ट्रीय संयुक्त मोर्चा भारत का राष्ट्रीय संयोजक, और आज हमारा कार्यक्रम है बाबा साहेब अम्बेडकर चौक के ऊपर और इस दरमियान में हमारे संगठन के मोर्चा के राष्ट्रीय महासचिव जो है माननीय एडवोकेट रमेश पीसे जी यहाँ उपस्थित हैं। हमारे साथ राष्ट्रीय उपाध्यक्ष अनिल नागबोध जी, हमारे रवि रामटेके जी जो हमारे विदर्भ के सचिव हैं और हमारे रिपब्लिकन पार्टी अखिल भारतीय रिपब्लिकन पार्टी के प्रदेश अध्यक्ष बोरकर जी भी यहाँ उपस्थित हैं। और ये जो प्रेस कॉन्फ्रेंस हम ले रहे हैं आज, हमारे ज्वलंत मुद्दे और पृथक हमारी जो विदर्भ की मांग है उसके साथ साथ जो OBC के जो आरक्षण की जो मांग है, गिनती नहीं होना और उनको उनकी संख्या के अनुसार रिजर्वेशन नहीं मिलना, साथ में जो जितने भी सवर्णों का भी जो गरीब लोगों का जो आरक्षण कोटा है उसके ऊपर भी हमको बात करना है। सारी समस्याओं के लिए हमने आज जो प्रेस कॉन्फ्रेंस आयोजित की है।
नाही सांगतो ना. आलेल्या सर्व पत्रकार महोदयांचे मी स्वागत करतो व तुमचे सर्वांचे मी प्रथम आभार मानतो की तुम्ही आमची कोणची बातमी असो मनापासून त्याला एक शेतकऱ्याची बँक म्हणून तुम्ही त्याला एक प्राधान्यानं आम्हाला नेहमीच मीडियामध्ये म्हणा की पत्रकार पेपरमध्ये म्हणा, तुम्ही आम्हाला प्रत्येक बातमीला प्रेस कॉन्फरन्स असो की नसो तुम्ही आम्हाला चांगलं वाव देता आणि आम्हाला शेतकरी समाज माध्यमासमोर नेता, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आणि जिल्हा बँकेवर जेव्हा जेव्हा कुठलाही कठीण प्रसंग येतो, हा प्रशासनाच्या दृष्टिकोनातून कठीण प्रसंग असेल कशानं मला सांगता येणार नाही, परंतु आम्ही संचालक म्हणून व शेतकरी म्हणून हा आमच्यासाठी फार कठीण प्रसंग आहे. कारण आजपर्यंत आपण 0% व्याजदरावर शेतकऱ्यांना कर्ज वसुली करत होतो आणि आज 4-8 दिवस अगोदर अधिकारी वर्ग आले आणि सांगायला लागले की आपल्याला आता व्याज वसूल करावं लागेल, कारण त्यांचं म्हणणं असं की आम्ही आता बचत खात्याला ते पैसे वळती करून बँकेला देणार नाही. त्याच्यात तांत्रिक अडचण अशी आली की जर शेतकऱ्याच्या बचत खात्यात पैसे गेले आणि आपण जर व्याज येणे बाकी दाखवलं ते दाखवायचं कुठून? याच्या पहिले आपण बॅलन्स शीटला शासनाकडून येणे व्याज दाखवत होतो. व्याज शासनाकडून येणे बाकी हे बॅलन्स शीटला आपण दाखवू शकत नाही, यावर्षी ते आपण दाखवू शकणार नाही. ही तांत्रिक अडचण निर्माण झाल्यामुळे याच्यापूर्वी जे संचालक मंडळामध्ये जी सभा झाली त्यामध्ये बहुतांश संचालकांनी सांगितलं की जोपर्यंत होत अशी शक्य होत असेल तोपर्यंत 0% व्याजदरांनी योजना सुरू ठेवा.
आकृती स्पर्धा आणि गेल्या वर्षी आपण सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा ठेवले होते, परंतु या वर्षी मॅडमनी विशेषतः महिला दिन आहे, जागतिक महिला दिन आहे आणि योगायोगाने मॅडम CEO पण आहे, जिल्हा परिषदेच्या प्रशासकसुद्धा आहेत, म्हणून मॅडमनी 3 दिवसांचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. 7 मार्च, 8 मार्च आणि 9 मार्च असं 3 दिवसांचा कार्यक्रमांची ॲक्च्युली मॅडमनी खरं तर मेजवानी दिलेली आहे. आपण जर बघितलं तर रंगारंग कार्यक्रम सर्व आयोजित केलेले आहेत, ज्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये आपण जर बघितलं तर महिलांसाठी रांगोळी स्पर्धा आहे, चित्रकला स्पर्धा आहे किंवा फुलांची जी म्हणजे पुष्पसजावट आहे, प्रदर्शनी आहे. त्याचबरोबर महिलांसाठी काही मैदानी खेळ किंवा काही वेगवेगळ्या स्पर्धा ज्या की महिलांसाठी एक वेगळं आकर्षण असेल. आतापर्यंत असं जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं झालेलं नव्हतं. <clears throat> काही ज्या महिला आहेत ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे, ज्यांनी वेगवेगळी भरारी मारलेली आहे, अशा महिलांसाठी खास करून मॅडमनी भरारी कट्टा आयोजित केलेला आहे. या निमित्ताने आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विशेष काम करणाऱ्या खास महिलांचं त्यांच्याकडून कोणताही प्रस्ताव न बोलवता मॅडमला असं वाटलं की महिला खरंच तिचा सन्मान केला पाहिजे, तिचा जर सन्मान केला तर निश्चितच एक चांगला मेसेज समाजापर्यंत जाऊ शकेल, अशा महिलांचा आम्ही सन्मान पण करणार आहोत. जसं की एक उदाहरणादाखल सांगायचं, एखादी ड्रायव्हर महिला असेल, इतर क्षेत्रामध्ये तर काम करतात, कंडक्टर असतात, कोणत्या क्षेत्रामध्ये असतात, परंतु ड्रायव्हर महिला खूप कमी असतात, अशी महिला असेल. एखाद्या महिलांनी समाजातील महिलांचं दुःख कमी करण्यासाठी, महिलावर होणारा अत्याचार कमी करण्यासाठी ती काही व्याख्यान देत असेल, इतर महिलांमध्ये जनजागृती करत असेल, अशी एखादी महिला असेल किंवा एखाद्या महिलेने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जर काही युनिक काम केलेलं असेल, अशा महिलांचा पण आम्ही या दिनानिमित्त सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, 14 तालुक्यातील 14 अंगणवाडी सेविका ज्या की उत्कृष्ट काम करतात, कुपोषणाच्या निर्मूलनासाठी काम करतात, अशा सेविकांचा पण मॅडमच्या हस्ते सन्मान होणार आहे. त्याचबरोबर 8 मार्चला बाईक रॅली निघणार आहे. बाईक रॅलीचं वैशिष्ट्य म्हणजे जवळपास याच्यामध्ये मिनिमम 500 ते 700 महिला सहभागी होतील. जिल्हा परिषदेच्या महिला असतील, माविमच्या महिला असतील, बचत गटांच्या अंगणवाडी सेविका असतील, इतर डिपार्टमेंटचे अधिकारी कर्मचारी असतील, त्या समोर जिप्सी असेल, त्याचबरोबर महिलांचे काही संदेश देणारे फलक महिलांच्या हाती असतील, अशा प्रकारची ती रॅली निघेल. त्याचबरोबर मतदानाची जनजागृती करण्यासाठी स्वीपचा पण त्याच्यामध्ये रथ असतील, अशा प्रकारची एक वेगळी रॅली, काही स्कूटरवर महिलांचं सक्षमीकरण दाखवण्यासाठी महिलासुद्धा कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाही, ती आम्ही दाखवण्याचा रॅलीतून प्रयत्न करणार आहोत.
की लोकं तिसऱ्या दिवशी गर्दी करतात, तर त्याचाच एक भाग म्हणून आपण काय केलं की पहिल्याच दिवशी रांगोळी स्पर्धा म्हणा, चित्रकला स्पर्धा, अशा छोट्या छोट्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत की जेणेकरून तिथे जर लोकं इन्वॉल्व झाले तर मग त्याचे एका लेडीच्या सोबत 4 लेडीज येतात आणि मग त्या माउथ पब्लिसिटीने सगळीकडे थोडंसं वातावरण निर्मिती होते. म्हणून पहिल्याच दिवशी आम्ही मॅक्झिमम स्पर्धा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ठीक है, निमंत्रण पत्रिका देऊया त्यांना. हाँ,
प्रतिनिधी स्वरूपात 2 पुरुष आणि 2 महिला पत्रकार या मॅडमच्या हस्ते.
कोई बड़ा फंक्शन होता है तो हम डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर्स में लेते हैं कि उनकी ज़्यादा से ज़्यादा बिक्री हो सके. जब आप सिर्फ स्टॉल लगाते हैं ना तो अट्रैक्शन उतना ज़्यादा नहीं होता. इसीलिए सारी चीज़ें, वो जो महिलाएं आएंगी, 12 से 1300 महिलाएं जो 2-3 दिवस के लिए यहाँ रहेंगी, वो सिर्फ अपनी सामान बेचने के लिए ना आए, उनके साथ साथ उनका जो सर्वांगीण विकास हो सकता है. नहीं तो माविम और इनके तरफ से मिनी सरस का नियोजन था ही, वो करने ही वाले थे. तो मैंने बोला कि अगर सिर्फ वही नियोजन करेंगे, 3 दिन तक वो महिलाएं सिर्फ अपनी जगह पे बैठे रहेंगी और अपना सामान बेचने की कोशिश करेंगी, पर उनमें उनको एंगेज करना, उनकी पर्सनालिटी डेवलपमेंट करना, कि उनको और किसी चीज़ों में इन्वॉल्व कर देना. वो बहुत सारी महिलाएं वही गांव की महिलाएं, इसीलिए इन्होंने जैसे कहा कि हमने बाहर से किसी भी परफॉर्मर को, किसी को नहीं बुलाया, पूरे दिन परफॉर्मेंस हमारी महिलाएं करेंगी, वो गाना गाएंगी, वो अपना परफॉर्मेंस देंगी. It is a day of celebration. I always consider कि International Women's Day is a day of celebration. हम कोई भी त्यौहार क्यों मनाते हैं, कोई सन क्यों मनाते हैं? खुशी के लिए, उस दिन के लिए. तो ये खुशी का दिन है, ये सारे गांव की महिलाओं के लिए. तो आप जैसे कह रहे हैं रैली हम ले जा सकते हैं वहाँ तक, पर हमें फंक्शन यहाँ करना होगा ताकि उनको एक मोटा बाजार पेठ मिल सके.
और दूसरी बात है साहब कि मेलघाट हट आपने लगाया है, वहाँ जो सामान बिक्री का है उसकी अतोनात कीमत है, बहुत ज़्यादा कीमत है.
हां हां हां, अच्छा अच्छा.
कीमतों पे आपका कहीं भी कोई रोक नहीं है. अभी स्टॉल भी लगाएंगे तो उसमें भी अनाप शनाप कीमत लगा देंगे.
नहीं, कीमत का कैसा है, अगर आपको क्वालिटी का फूड है तो थोड़ी सी कीमत ज़्यादा रहती है.
बाजार में भी है ना क्वालिटी का फूड,
नहीं, दोनों में ऐसा फ़र्क रहता है कि मेलघाट का फूड है, प्रॉपर लोगों ने ये किया वाला है, तो उसकी इसीलिए थोड़ी सी कीमत उसकी ज़्यादा है, लेकिन फिर भी मैडम देख लेंगे कि
बहुत ज़्यादा है.
ठीक है, we'll consider your point well taken, I consider.
विविध क्षेत्रातील आपण महिलांचा सत्कार घेणार आहे, जसं हिरकणी वगैरे सांगितलं गेलं, तर याचं निवड कशा प्रकारे केली झाली किंवा व्हायची आहे?
हां हां. ॲक्च्युली जे काही महिला असतात त्या वेल.
हॅलो.
आपण जिल्हा परिषद, उमेद, माविम आणि महिला बाल विकास हे तिघी डिपार्टमेंटच्या संयुक्त विद्यमानाने 3 दिवसाचे कार्यक्रम केलेले आहेत. यामध्ये 7, 8 आणि 9 मार्च या 3 दिवसामध्ये जागतिक महिला दिवस साजरा करणार आहोत. ह्यामध्ये 7 तारीख, 8 तारीख, 9 तारीखला आपला जवळपास 80 स्टॉल लागणार आहेत, ज्यामध्ये MSRL आणि माविमचे जेवढे आमच्या महिला बचत गट आहेत त्यांच्या 65 स्टॉल विक्रीसाठी लागणार आहे आणि 15 स्टॉल खाद्यपदार्थासाठी लागणार आहेत. आणि 7, 8, 9ला जेवढे महिला आमच्या गावा पातळीवर करून वेगवेगळ्या तालुक्यावरून येणार आहेत त्यांच्यासाठी भरपूर गेम्स आहेत, खेळ स्पर्धा आहेत, गीत गायन स्पर्धा आहेत आणि त्याच्यासोबत त्यांना डिजिटल मार्केटिंगसाठी वर्कशॉप केलं जाईल. त्यांच्या मानसिक आणि फिजिकल हेल्थ त्यांनी कसं सांभाळायची आणि त्याच्यासाठी काय करायचे त्याच्यासाठी त्यांच्या व्याख्यान आहेत. आणि असं भरपूर आपण व्याख्यान ठेवलेलं आहे त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी. फक्त त्यांच्या वस्तू विक्री नको, पण त्यांचा पण विकास व्हायला पाहिजे, त्यांना पण एक संधी उपलब्ध व्हायला पाहिजे त्यांच्या सगळे सर्वांगीण विकासासाठी. त्याच्यासाठी पण आपण 3 दिवसाचं पूर्ण नियोजन केलेले आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त आपण अमरावती जिल्ह्यातील महिलांना काय आवाहन कराल या निमित्त, या कार्यक्रमानिमित्त?
महिलांना ह्या निमित्ताने मी आव्हान करायला इच्छितो की मी प्रत्येक वेळी म्हणते की हम किसी से कम नहीं है. सो आपण जे म्हणतो कुणी महिला कधी अबलाच नसते, परिस्थिती प्रत्येक वेळी अनुकूल किंवा प्रतिकूल असू शकतात, पण त्यामधून जे फाईट करून वर जातात आणि आमचे जे सक्षम महिला आहेत SHGमध्ये भरपूर आमच्याकडे 20,000 ते 25,000 SHGs आहेत ज्यांनी स्वतःचा आज एक उद्योग सुरू केलेला आहे. ते त्यांच्याच ते already they are a role model for everyone. So त्यांच्यासाठी की you are a strong independent woman आणि महाराष्ट्राच्या महिला अजून खूप जास्त सशक्त आहेत मला वाटते माझ्या ह्या कमी कालावधीमध्ये. सो त्यांच्यासाठी हेच आहे की तुम्ही जरी ठरवले की तुम्हाला हे करायचेच तर तुम्ही नक्की करू शकतात. हे तुमच्यामध्ये ते आहेत ऑलरेडी, ते गुण आहेत, तो तुम्ही सगळे ऑलरेडी खूप स्ट्रॉंग अँड इंडिपेंडंट आहेत.
अमरावती में संपन्न कुछ कार्यक्रमों का चित्रीकरण संक्षिप्त में प्रस्तुत है।
असं वाटतं की ही सरकारची जबाबदारी आहे आणि ती सरकारने पार पाडायला पाहिजे. आता जेव्हा मी साधारणतः ही माझी या वीटभट्टीवर जी येण्याची वेळ आहे, मी प्रत्येक आठवड्याला एकदा जात असतो, कधी 10 दिवसातून जातो, कधी 15 दिवसातून जातो. आणि त्याच्या आल्यानंतर COना भेटणं, कलेक्टरना भेटणं, विभागीय आयुक्तांना भेटणं, म्हणजे त्यांनी दखल घ्यावी म्हणून त्या विभागीय आयुक्ताच्या कार्यालयासमोर दोनदा सत्याग्रह केला. एकदा प्रत्येक कार्यालय शासन आपल्या दारी सारखं प्रत्येक कार्यालयात जाऊन त्यांना सांगितलं की इथे वीटभट्टीवर मुलांसाठी शाळा सुरू करा.
एकदा तर मग आम्ही त्या मुलांना घेऊन सुद्धा आलो आणि त्यांना सांगितले, बघा ही वीटभट्टीवर मुलं आहे, शाळेपासून वंचित आहे, ही मुलं शाळाबाह्य होण्याची शक्यता आहे, परंतु कुणी काहीच दखल घेतली नाही. आणि या वीटभट्टीवर साधारणतः 5000च्या जवळपास.
मेरा नाम एडवोकेट बंड्या साने है और आज जो बात हम यहाँ करने आए हैं तो बडनेरा परिसर में बहुत सारी वीट भट्टियाँ है, लगभग 150 वीट भट्टी है। यहाँ पर मेलघाट और अन्य इलाकों से लगभग 5000 लोग काम कर रहे हैं। 800 से ज़्यादा आंगनवाड़ी के बच्चे हैं, मतलब 0 से 5 साल के बच्चे। स्कूल के बच्चों की भी संख्या लगभग 300 के तहत है। और ये जो समुदाय है, गरीब है, वंचित है, आदिवासी है, और इन लोगों को जो कामगार का जो दर्जा मिलना चाहिए वो नहीं मिला है। और यहाँ की जो वीट भट्टी है, ये वीट भट्टी भी एक प्रकार।
त्यांच्याशी बोलण्यामध्ये वेळ झाला. त्यांच्या तितकीच जोरात त्याला ती गर्जना ऐकू येते. याचा राग इतका अनावर होतो की त्या सिंहावर तो झडप घालून जोरात उडी मारतो, धप्पकन विहिरीत पडतो. आहे तुझे आहे. आता याच्यातून सुटका जी होते, अन्या शिल्प नैपुणम, तेच कर्म खरं की जे आपल्याला बांधून ठेवत नाही. आपण कोणतंही काम करतो ते आपल्याला बांधून ठेवतं. त्या कर्माचं फळ, मग ते कर्म तुमचं सत्कर्म असलं तरी त्याचं चांगलं फळ भोगावंच लागतं. दुष्कर्म असला तर रडत खडत नावं ठेवत, नशिबाला देवाला सगळ्यांना नावं, की त्या सिंहावर तो झडप घालून जोरात उडी मारतो, धप्पकन विहिरीत पडतो. आणि त्यामुळे त्याची फसगत झाली. एकची दिसे दुसरे ते दर्पणाचेही आधारे आहे तुझे आहे. आता याच्यातून सुटका जी होते, मग कोणतीही गोष्ट कर्म भक्ती, म्हणून तर ज्ञानेश्वरांची ज्ञानोत्तर भक्ती म्हणून प्रसिद्ध आहे. ज्ञानाग्नी अन्या शिल्प नैपुण, तेच कर्म खरं की जे आपल्याला बांधून ठेवत नाही. आपण कोणतंही काम करतो ते आपल्याला बांधून ठेवतं. त्या कर्माचं फळ, मग ते कर्म तुमचं सत्कर्म असलं तरी त्याचं.
चांगलं फळ भोगावंच लागतं. दुष्कर्म असला तर रडत खडत, नावं ठेवत, नशिबाला, देवाला, सगळ्यांना नावं. कर्म हे फळ देतच. म्हणून या ठिकाणी श्रुतिकार म्हणतात, तत्कर्म यन्न बंधाय, जे आपल्याला बांधून ठेवत नाही.